Jalna जिल्ह्यातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात पळवून नेण्यात आलेल्या दोन अल्पवयीन मुलींचा आणि संबंधित आरोपींचा यशस्वी शोध घेतलाय. मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात जाऊन तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. पोलीस स्टेशन सेवली येथे सन दोन हजार तेवीसमध्ये दाखल गुन्ह्यातील आरोपी आणि पीडिता मिळून न आल्याने पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे सोपवण्यात आला होता. कक्षाच्या पथकाने मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून गर्दीफाटा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथून आरोपी आणि पीडितेला ताब्यात घेतले. तसेच पोलीस स्टेशन गोंदिया येथे सन दोन हजार चोवीसमध्ये दाखल गुन्ह्यातील आरोपी आणि पीडिता चिखली केडगाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथून ताब्यात घेण्यात आले. दोन्ही प्रकरणात आरोपी आणि पीडितांना संबंधित पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी सुपूर्द करण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्यासह पथकानं केली आहे.